मी वाळले तू भरल्या गावानी तुझ्या नजरेचा फवारा, जीव पाणी पाणी तुझ्या नजरेचा फवारा, हा जीव पाणी.
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Harshad creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण जे काही इंस्टाग्राम ट्रेंडिंग रील्सवरती सॉन्ग चालू आहे त्यावरती व्हिडिओ बनवला. व्हिडिओ एकदम जबरदस्त झाले, सर्वांनी हा व्हिडिओ लाईक करून घ्यायचे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकवत असतो. सोबतच मित्रांनो आपण आज जे काय ह्या व्हिडिओला मटेरियल यूज केले हे सर्व मटेरियल तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल डाउनलोड लिंक बघायला भेटणार आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिलेली आहे, तिथून आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्यायचे, कारण की टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती देत असतो. तर लगेच जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तर मित्रांनो चला जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो मी माझ्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. आता तुम्हाला दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट करण्या अगोदर एक काम करून घ्यायचंय. सुरुवातीला जे काय प्लसचं चिन्ह आहे त्यावरती टच करून घ्यायचंय. तर आल्याच्या नंतर कुठलाही एक शेप ऍड करून खाली क्रिएट प्रोजेक्टवरती टच करून घ्यायचंय. आता मित्रांनो इथं तुम्हाला जस्ट प्लसवरती क्लिक करून इथं टेक्स्टमध्ये जाऊन तुम्हाला इथं काय पण एक टेक्स्ट टाईप करून घ्यायचं आहे. आता टेक्स्ट टाईप केल्याच्या नंतर जे काय रोबोटो रेग्युलरचा जो काय फॉन्ट आहे त्यावरती टच करून घ्यायचं आहे. ह्यावरती टच केल्याच्या नंतर वर इथं व्ह्यू ऑल फॉन्टवरती टच करायचं आहे. आता इथं वर जे काय तीन आडव्या लाईन आहेत त्यावरती टच करून घ्यायचंय. इथं आल्याच्या नंतर तुम्हाला इम्पोर्टेड जे आहे ह्यावरती सिलेक्ट करायचंय आणि जे काही इम्पोर्ट फॉन्ट आहे ह्यावरती टच करून घ्यायचंय. आता मित्रांनो इथं तुम्हाला जे काही मटेरियलमध्ये दोन फॉन्ट दिलेले आहेत ते तुम्हाला ते डाउनलोड करून घ्यायचे आहेत. डाउनलोड केल्याच्या नंतर तिथून तुम्हाला ते दोन्ही फॉन्ट इथे तुम्हाला ऍड करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मित्रांनो जैनी पूर्वा हा जो काय फॉन्ट आहे हा एक फॉन्ट दिलेला आहे आणि तुम्हाला एक इमोजी फॉन्ट दिलेला आहे. हे ते दोन्ही फॉन्ट तुम्हाला इथे ऍड करून घ्यायचे आहे. दोन्ही फॉन्ट ऍड केल्याच्या नंतर तुमच्या समोर अशा प्रकारे बघू शकता हे ऍड झालेला आहे आणि हा एक तुम्हाला इमोजी I S O sixteen हा एक फॉन्ट दिलेला आहे. अशा प्रकारे दोन्ही फॉन्ट इथे तुम्हाला तीन डॉटवरती टच करून इम्पोर्ट फॉन्टवरती जाऊन ऍड करून घ्यायचे. आता दोन्ही फॉन्ट ऍड केल्याच्या नंतर इथून बॅक यायचे. बॅक आल्याच्या नंतर इथं तुम्हाला रोबोट रेग्युलरवरती टच करून जे काय दोन्ही फॉन्ट आपण ऍड केले असतील ते तुम्हाला इथे ऍड करून घ्यायचे. बघू शकता हे जे काय दोन फॉन्ट असतील तुम्हाला इथे ऍड करून घ्यायचे आहेत. तर दोन्ही फॉन्ट ऍड करून घेतल्याच्या नंतर राईटवरती टच करायचे. आता हे जो काय फॉन्ट ऍड झालेला आहे आता इथून बॅक यायचे. बॅक आल्याच्या नंतर आपला हा जो काय प्रोजेक्ट आहे तुम्हाला सोडून द्यायचा आहे आणि नंतर तुम्हाला जे काय दोन्ही प्रिसेट दिलेले आहेत ते तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. असं केल्याच्या नंतर जे काही फॉन्ट मिसिंगचा जो काही म्हणजे जो काही फॉन्ट आहे ते मिसिंगचा प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो अशा प्र अशा प्रकारे तुम्हाला हे जे काय फॉन्ट आहेत तुम्ही ॲड करून घ्यायचे आहेत. आता फॉन्ट ॲड केल्याच्या नंतर आता बघू शकता तुम्हाला अशा प्रकारे आपला जो काही बीटमार्कचा प्रोजेक्ट आहे मी तुम्हाला अशा टाईपमध्ये दिलेला आहे. जस्ट आता सुरुवातीला येऊन जायचे, सुरुवातीला आल्याच्या नंतर प्लसवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे, जे कुठलाही मटेरियलचं फोल्डर असेल ते तुम्हाला ते ओपन करून घ्यायचे. तर मित्रांनो मटेरियल फोल्डर ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. जस्ट सुरुवातीला तुम्हाला कुठलाही एक इमेज इथे ॲड करून घ्यायचा आहे. आता मी एक्झाम्पल म्हणून हा इमेज ॲड करून घेतो. ॲड केल्याच्या नंतर समोरच्या बीटवरती यायचं आहे. समोरच्या बीटवरती आल्याच्या नंतर ह्या ऑप्शन ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे तुम्हाला ह्या ऑप्शनने वाढून घ्यायचा आहे. आता बघू शकता आपला जो काही इमेज अशा प्रकारे ॲड झालेला आहे, ह्याला तीन डॉटवरती टच करायचे वरी आणि फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये हा इमेज सेट करून घ्यायचा आहे. तर आपला जो काही इमेज पूर्णपणे स्क्रीनवरती सेट झालेला आहे. त्याआधी आता तुम्हाला काय करायचं, ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीचा जो काही ऑप्शन आहे ह्यावरती येऊन जायचं आहे आणि ह्याची जी काही ऑपॅसिटी आहे तुम्हाला बरोबर अशी वीस पर्सेंट अशी ठेवून घ्यायची. तर मित्रांनो बघू शकता अशा टाईपमध्ये आपला जो काही इमेज अशा टाईपमध्ये तुम्हाला दिसून येणार आहे. आता डबल तुम्हाला सुरुवातीला येऊन प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे. मी एक तुम्हाला बघू शकता तीन सेकंदाचा लिरिक व्हिडिओ दिलेला आहे, तो पण तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. आता समोरच्या बीटवरती यायचं, ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे तुम्हाला ह्या ऑप्शन आहे म्हणजे टाईमलाईनवरती जायचं आहे आणि ह्या ऑप्शन ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे तुम्हाला वाढून घ्यायचा आहे. म्हणजे व्हिडिओ तुम्हाला अशा टाईपमध्ये बघू शकता दिसून येणार आहे. बघू शकताय आता जो काय आपला फोटो येत नाही आहे त्यासाठी तुम्हाला हा लिरिक व्हिडिओवरती टच करून ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये यायचं आणि ह्याच्या लाईटवरती येऊन ह्याला स्क्रीन इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला जो काही इमेज पूर्णपणे दिसून येतोय. आता समोरच्या बीटवरती यायचं, इथं आल्याच्या नंतर मी जे काय तुम्हाला बघू शकता झूम करून दाखवतो, हे जे काही मी पाच ग्रुप तुम्हाला क्रिएट करून दिलेले आहेत. आता हे ग्रुप तुम्हाला इथे ग्रुपमध्ये तुम्हाला इमेज ॲड करून घ्यायचा आहे. जो काय पहिला ग्रुप आहे हा त्यावरती टच करायचे. ग्रुपवरती टच केल्याच्या नंतर खाली एडिट ग्रुपमध्ये येऊन जायचे. इथं आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. सुरुवातीला यायचे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये यायचे, तुम्हाला कुठलाही एक इथे इमेज ॲड करून घ्यायचा आहे. तर एक्झाम्पल म्हणून हा इमेज मी ॲड करून घेतो. ॲड केल्याच्या नंतर ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे ह्या ऑप्शनने वाढवून घ्यायचा आहे. वाढवल्याच्या नंतर आपला जो काही इमेज आहे ह्याच्या साईडला तुम्हाला लॉंग प्रेस करायचे आणि ह्याला पूर्णपणे एकदम खालच्या साईडला ॲड करून घ्यायचे. बघू शकता आपला जो काही इमेज आहे बरोबर रेक्टँगलच्या मध्ये ॲड झालेला आहे. इमेजवरती क्लिक करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन ह्याला थोडा हलका असं खाली म्हणजे जो काही इमेज आहे पूर्णपणे बरोबर असा सेट करून घ्यायचा आहे. बघू शकता बरोबर असा आपला जो काही इमेज आहे पूर्णपणे सेट झालेला आहे. बॅक यायचं आहे, आपला जो काही इमेज अशा टाईपमध्ये तुम्हाला दिसून येणार आहे. सर्व ग्रुपला तुम्हाला अशा प्रकारे इमेज ॲड करून घ्यायचा आहे. तर आज आणखीन एक वेळेस तुम्हाला इमेज ॲड करून दाखवतो. ग्रुपमध्ये यायचं, एडिट ग्रुपमध्ये येऊन प्लसवरती क्लिक, समोर सुरुवातीला येऊन प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन कुठलाही एक इमेज ॲड करायचा आहे, ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे वाढवून ह्याला लॉंग प्रेस करायचे आणि बॅकग्राऊंडला घ्यायचे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन ह्याला जो काही साईज जसा हवा आहे तसा तुम्हाला इमेज इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर सिम्पली मित्रांनो आपले जो काही इमेजेस पूर्णपणे ॲड झालेले, आपले जे काही इमेजेस पूर्णपणे ॲड झालेले आहेत. आता हे जे काय समोरचे तीन ग्रुप आहेत त्याच्यामध्ये पण तुम्ही अशा प्रकारे इमेज ॲड करून घ्यायचा आहे. मी पण घेतो.
तर मित्रांनो शेवटपर्यंत मी इमेज ॲड करून घेतलेला आहे. आता बघू शकता आपले जे काही इमेजेस पाच ही ग्रुपमध्ये आपण इमेज ॲड करून घेतलेला आहे. आता मित्रांनो अशा टाईपमध्ये आपले जे काही इमेजेस तुम्हाला दिसून येणार आहेत. समोरच्या बीटवरती यायचे म्हणजे पंधरा पॉईंट चोवीसच्या बीटवरती यायचे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये यायचे. आता मित्रांनो कुठलाही एक इमेज ॲड करून घ्यायचा, समोरच्या बीटवरती येऊन ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे वाढून घ्यायचा आहे. परत तीन डॉटवरती टच करायचे, हा इमेज तुम्हाला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचा. आपला जो काही इमेज पूर्णपणे स्क्रीनमध्ये ॲड होऊन जाईल. आणखीन एक तुम्हाला प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचे, कुठलाही एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे. घेऊया ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे वाढून कट करून घ्यायचा, वर तीन डॉटवरती टच करून फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचा आहे. तर अजून एक शेवट आपण शेवटला पण अशा टाईपमध्ये इमेज ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे वाढून वर तीन डॉटवरती टच करून फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो पूर्णपणे आपले जे काही बीट होते त्या प्रत्येक बीटमध्ये आपण इमेज ॲड करून घेतलेला आहे. आता जो काय म्हणजे बघू शकता पंधरा पॉईंट चोवीस जी काय बीट आहे तिथे येऊन जायचे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये यायचे. मी एक तुम्हाला बघू शकता चार सेकंदाचा लिरिक व्हिडिओ म्हणजे ओव्हरली व्हिडिओ दिलेला आहे, तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे तुम्हाला समोरच्या बीटवरती येऊन टाईमलाईनच्या ऑप्शनमध्ये येऊन ह्याला वाढवून घ्यायचं आहे. वाढवल्याच्या नंतर वर तीन डॉटवरती टच करून ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचं आहे. ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये येऊन लाईटवरती येऊन ह्याला स्क्रीन इफेक्ट द्यायचा आहे. तर बघू शकता आपला जो काही व्हिडिओ तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येईल. आता ह्यावरती टच करून घ्यायचं आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे, ॲड इफेक्टवरती टच करून ह्या कलर अँड लाईटच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. इथं तुम्हाला हॉट कलर बघायला भेटणार आहे, हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. आता खाली स्टँडर्ड सेटिंगवरती टच करून आपला जो काही इफेक्ट ॲड झालेला आहे आता ह्याला तुम्ही थोडा हलका असं गुलाबीच्या खालच्या साईडला घेऊन यायचं, म्हणजे बघू शकता अशा टाईपमध्ये तुम्हाला जसा हवा आहे तसा तो तुम्ही इफेक्ट क्रिएट करून घेऊ शकता. अशा टाईपमध्ये हा तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला जो काही इफेक्ट आहे पूर्णपणे ॲड झालेला आहे. आता हे तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येईल. आता ह्यावरती टच करून घ्या, हे का आपण लिरिक व्हिडिओ ॲड केला त्यावरती टच करून लेअरच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि हे जो काही कॉपी लेअरचा ऑप्शन आहे ह्यावरती टच करून घ्यायचे. ही लेअर कॉपी केल्याच्या नंतर आता समोरच्या बीटवरती येऊन इथं पेस्ट लेअर करून घ्यायची आहे आणि ह्यावरती क्लिक करायचे, लेअरमध्ये येऊन टाईमलाईनच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे ह्या ऑप्शननी कमी करून घ्यायचा आहे. तर आणखीन एक वेळेस तुम्हाला प्लेस पेस्ट लेअर करून घ्यायची आहे, ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे टाईमलाईनमध्ये येऊन कमी करून घ्यायचा आहे. बघू शकता आपला जो काही लिरिक व्हिडिओ आहे तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येईल. तर मित्रांनो लिरिक व्हिडिओवरती टच करून घ्यायचे, ब्लेंडिंगमध्ये येऊन एक चेंज करून घ्यायचा आहे. हे जो काही आपण स्क्रीन जो काही इफेक्ट दिला आहे ह्याच्यातला एकदम शेवटचा जो काही लायनर डॉज हा जो काही इफेक्ट आहे हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा, म्हणजे थोडा हटके दिसून येईल अशा टाईपमध्ये. तर सर्व जे काही आपण लिरिक ॲड केले त्याला पण अशा प्रकारे देऊन घेऊया. ओके मित्रांनो अशा टाईपमध्ये तुम्हाला दिसून येईल. आता मित्रांनो आपला जो काही व्हिडिओ तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. सुरुवातीला येऊन जायचे, प्लसवरती क्लिक करायचे, इथं जो काही टेक्स्ट टाईप हे जो काही टेक्स्ट आहे त्यावरती येऊन जायचे. इथं आल्याच्या नंतर जो काही तुमचा लोगो असेल तुम्हाला इथे टाईप करून घ्यायचा आहे. तर मी आपला जो काही यूट्यूबचा लोगो आहे मी ते टाईप करून घेतो.
आणि ह्याचा जो काय फॉन्ट आहे तुम्हाला चेंज करून कलर ह्याचा व्हाईट ब्लॅक कोणचा पण करून घ्यायचा. आज मी ब्लॅक करत आहे. ह्याची जी काय साईज आहे तुम्ही कमी करून घ्यायची आहे, बरोबर असा सेट करून. ह्याची जी काय लेंथ एकदम शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. आपला जो काही लोगो आहे तुम्हाला असा एक साईड कुठं पण ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला लोगो ॲड झालेला आहे. जस्ट आता इथून बॅक येऊन जायचं आहे, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. आता शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर नंतर जो काय पहिला इमेज आहे त्यावरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती टच करायचे, कॉपी इफेक्ट करून बॅक यायचे, व्हिडिओमध्ये येऊन जायचे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर आपला जो काय पहिला आपण शेवटून जे काय तीन नंबरला बघू शकता आपण शेवटी तीन नंबर तीन जे काही इमेज ॲड केलेत त्यातला जो काय पहिला इमेज आहे त्या पहिल्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. पहिल्या इमेजला इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर हा इफेक्ट तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. आणि शेवटच्या एक इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. मधला जो काही इमेज आपण सोडून द्यायचा आहे. आता बॅक यायचे, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. जो काय दोन नंबरचा इफेक्ट आहे तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्टमध्ये येऊन कॉपी करायचा आहे, बॅक यायचे, व्हिडिओमध्ये येऊन जायचे. व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर एकदम शेवटला जायचं, जो काय मधला आपण इमेज सोडलेला आहे त्या मधल्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे हा जो काही इमेज आहे तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. तर मित्रांनो बघू शकता आपला जो काही व्हिडिओ तुम्हाला अशा टाईपमध्ये पूर्णपणे दिसून येईल. जर तुम्हाला फॉन्ट मिसिंगचा प्रॉब्लेम येत असेल तर जो काही इमोजी फॉन्ट आहे ह्यावरती इमोजीवरती क्लिक करून एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि इथून तुम्हाला फॉन्ट जो काय आहे तुम्हाला प्रत्येक लेअरला म्हणजे ॲड करून घ्यायचा आहे. म्हणजे बघू शकता इथं इमोजीचा ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर जी काय मी तुम्हाला टेक्स्टमध्ये लिरिक टाईप करून दिलेली त्या टेक्स्टवरती क्लिक करून एडिट टेक्स्टमध्ये जायचे आणि इथं पण तुम्हाला हा जैनी पूर्वा जो का फॉन्ट आहे तुम्हाला फक्त इथे ॲड करत जायचे. म्हणजे फॉन्ट तुम्हाला फॉन्ट मिसिंगचा प्रॉब्लेम येत असेल तर, नसेल येत तर काही विषय नाही. पूर्णपणे मित्रांनो आपला जो काही व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. सिम्पल वर जे काय शेअरचं ऑप्शन आहे त्यावरती टच करायचे. Video resolution ten eighty P किंवा सेवन ट्वेंटी पी ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचे. तर मित्रांनो पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट एक्सपोर्ट झाल्याच्या नंतर नंतर सेव्हवरती क्लिक करून हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करून घ्यायचे. तर भेटूया आणखी अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या आणि editing शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.